महाड तालुक्यात मुस्लिम बांधवांच्या वतीनं मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान महिन्याचे औचित्य साधून गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी रमजान ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाड तालुक्यातील कुसगाव येथील रहिवासी व युवा सेनेचे विधानसभा समन्वयक, तरुणांचे प्रेरणास्थान इम्रानभाई पठाण यांच्या राहत्या घरी रमजान ईद निमित्तानं शिवसेनेच्या युवा सेनेच्या पदाधिकारी व शिवसेना पदाधिकारी यांनी शुभेच्छा देण्यासाठी हजेरी लावली होती. यावेळी विकास गोगावले यांनी रमजान ईदच्या निमित्तानं कुसगाव येथील सर्व नागरिकांना व इम्रानभाई पठाण यांना शुभेच्छा दिल्या.
रमजानचा पूर्ण महिना या ठिकाणी पूर्ण झालेला आहे मोठ्या उत्सवामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये आणि आज रमजानचा पूर्ण महिना या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि मोठ्या उत्सवामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये जो ईदीचा सण आज या ठिकाणी साजरा होतो. दरवर्षी आम्ही देखील ईदीचा सण साजरा करण्याकरता येत असतो. आमचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या घरी जातून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा द्यायचं काम आम्ही करत असतो. कारण की आमच्याही देखील सणाला गौरी गणपतीचा सण असो, दिवाळीचा सण असो किंवा अन्य कुठलाही सण असो, त्या त्या सणाला त्यांची देखील उपस्थिती असते. इथं कुठला जात ना धर्म ना भाव, इथं फक्त एकच आहे की माणुसकी. आणि त्या माणुसकीच्या दृष्टिकोनाने ज्या आधाराने आमदार साहेबांनी आम्हाला दिलेली शिकवण आहे आणि बाळासाहेबांचा वारसा ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्याच्या माध्यमातून आज ईदीचा पवित्र सण आणि माझे सर्व असणारे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासोबत आज आम्ही अख्तरभाई, इम्रानभाई, त्यांच्या सर्व पठाण फॅमिलीला या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहे. त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीने संपूर्ण महाड विधानसभा मतदारसंघातील सर्व मुस्लिम बांधवांना ईदीच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.